नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पिठले कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक मोठा चिरलेला कांदा, 2 मोठ्या हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या त्या ठेचून घेतल्या आहेत मी, 1 वाटी बेसन पीठ, चवीनुसार मीठ, हळद, धणा पावडर आणि जिरे. सर्वात आधी आपण तेल टाकून घेऊया कढईमध्ये. 2 ते 3 चम्मच आपण तेल त्यात टाकूया. त्यानंतर थोडासा हिंग घेतला आहे, चिमूटभर हिंग घ्यायचा आहे. गॅस कमी करायचा आहे. लसणाची पेस्ट टाकली मी. परतवून घ्यायचा आहे कांदा. तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण हिरवी मिरची घालणार आहोत. जिरे घालायचे 1 चम्मच. कांदा आणि मिरची परतवल्यानंतर आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे.
एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं मी. बेसन पीठ मस्त एकजीव करायचं आहे त्यात आणि हलवून घ्यायचं आहे त्याला. कांदा आणि मिरची याच्यामध्ये त्याला पूर्ण एकजीव करायचं आणि त्याला खरपूस होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे थोडं. तुम्ही अशा प्रकारचं जे पिठलं कराल तर ते अतिशय चविष्ट लागतं. तुम्ही ही रेसिपी निश्चित एकदा करून बघा. मंद गॅसवर आपण त्याला परतवायचं आहे. तुम्ही बघू शकता, बेसनचं पीठ जे आहे ते खरपूस लाल रंग होईपर्यंत आपण भाजून घेतलं आहे त्यात. त्यानंतर आपण त्यात ग्लासभर पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं टाकायचं आहे. त्यात गिठोळा तयार होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि मंद गॅसवर करायचं आहे. पुन्हा थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. परत मी दुसरा ग्लास पाणी टाकते. तुम्हाला किती घट्ट हवं आहे आणि पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही त्यात पाणी ॲड करायचं आहे. थोडंसं पातळ ठेवायचं म्हणजे त्याला शिजायलाही पाणी लागतं.
2 ग्लास पाणी मी त्यात टाकलं आहे, कारण शिजल्यानंतर ते पिठलं घट्ट होत जातं. त्याच्यातल्या ज्या गिठोळ्या आहेत त्या सगळ्या मोडून काढायच्या आणि अतिशय चिकण असं करून घ्यायचं ते पीठ. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. त्यानंतर त्यात थोडं 1 चमच धणा पावडर टाकायचं आहे आणि अर्धा चमचा हळद. त्याला ढवळत राहायचं आहे. चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. माझी कोथिंबीर संपून गेली आहे म्हणून मी कोथिंबीर काही घातली नाही आहे. तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता किंवा कढीपत्ता पण घालू शकता. त्याच्यामुळे पिठल्याला जी चव आहे ती खूप छान येते. त्यानंतर गॅस थोडा मंद करायचा आहे. आणि थोडा वेळ त्याला झाकून द्यायचं आहे. फ्लेम थोडी मंद ठेवायची आहे. 5-7 मिनटं त्याला शिजू द्यायचं आहे. एकदा आपण चेक करून घेऊया.
चमच्याने थोडं खालीवर हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा झाकायचं. तुम्ही बघू शकता, मी आता झाकण काढून घेतलं आहे. त्यानंतर कसुरी मेथी त्यात ॲड करणार आहे. थोडीशी चुरून घ्यायची ती हाताने. पिठल्याचा वास खूप छान येतोय. तुम्ही ही रेसिपी एकदा निश्चित ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुमचं पिठलं कसं झालं आहे. आता आपलं पिठलं शिजून गेलं आहे. मी गॅस बंद करते. थोडं पातळच ठेवलं आहे. भाकरीसोबत खूप छान लागतं ते. आता पिठलं भाकरी तयार झालेलं आहे. गरम गरम पिठल्यासोबत भाकरी खायला खूप छान लागते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी निश्चित ट्राय करा.